राज्यामध्ये गेल्या 4 दिवसापासून संततधार पाऊस सुरू आहे आणि या पावसामुळे मोठ्या प्रमाणामध्ये शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे. सोयाबीनचं पीक शेतकऱ्यांच्या हातातून गेलं, कापसाचं पीकही शेतकऱ्यांच्या हातातून गेलेलं आहे, शेतजमिनी मोठ्या प्रमाणामध्ये खरडून गेलेलं आहे आणि अनेक ठिकाणी जनावरांचाही मृत्यू झालेला आहे. राज्यामध्ये 200 पेक्षा जास्त जनावरं या पुराच्या पाण्यामध्ये वाहून गेलेली आहेत. बुलढाणा जिल्ह्यामध्ये तर अनेक ठिकाणी संपर्क तुटलेला आहे आणि महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यांची अशी अवस्था आहे. अशा परिस्थितीमध्ये सरकार मात्र बघ्याची भूमिका घेत आहे. सरकारला आमची हात जोडून विनंती आहे की ही सरकारची खरं तर कसोटी आहे. सरकारनं या काळामध्ये शेतकऱ्यांना आधार देणं प्रचंड आवश्यक आहे. एका बाजूला गेल्या 3-4 वर्षापासून शेतीमालाला भाव नाही, सरकार आमच्यावर कोपलेलं आहे आणि दुसऱ्या बाजूला निसर्गही आमच्यावर कोपलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये सरकारनं तातडीनं शेतकऱ्यांच्या शेती पिकाचे पंचनामे केले पाहिजे. दुसऱ्या बाजूला ज्या जमिनी खरडून गेलेल्या आहेत त्याची नुकसान भरपाई दिली पाहिजे आणि जे जनावरं मृत पावलेले आहेत त्याची सुद्धा 100% नुकसान भरपाई आम्हाला दिली पाहिजे. अन्यथा महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या असंतोषाला राज्य आणि केंद्र सरकारला सामोरं जावं लागेल.